विरोध करा. पहिले स्थानिक लोक विरोध करतील ना, त्यांना सांगायचं जिल्हा सोडा, इथे राहायचं नाही. या जिल्ह्याच्या विरोधात. तुमचा ऐकल्यानंतर मला बोलवा, मी येईन. हा, पोलीस मला अडवणार नाही, मी टॅक्स फ्री. असं प्रश्न आपल्याला नोकरी धंद्याचा प्रश्न सोडवायचा आहे, त्याचबरोबर व्यवसाय. तुम्ही बोलायचा, तुम्ही गाणी बोला, ये ना माझ्या समोर बसा. उद्धव मिया विरोध करतो का रे बाबा? तुला माहिती इथल्या लोकांची परिस्थिती आर्थिक, तो कुणबी समाज असो, मागासवर्गीय समाज असो, मुस्लिम समाज कोणी असो, काही जणांच्याकडे एक वेळ चूल पेटत नाही अशी आमच्या वरच्या डोंगरी भागातल्या लोकांची परिस्थिती आहे. कधी पाहिलीस का तू? इथे बेकारी आहे, इथे नोकऱ्या नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत. रिफायनरी 3.5 लाख रुपये खर्च करून रिफायनरी उभारले जाणार, 3.5 लाख. त्याचा अभ्यास केला, संबंधित मंत्री माझे मित्र आहेत पुरी, मी त्यांना भेटलो जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. म्हणलं सर ये होना ही चाहिए, मुझे चाहिए. राणे में कोशिश में होना चाहिए. मी लोगों का विरोध, मला विरोध माहिती, आता त्यांनी विरोध करा. विरोध करणाऱ्यांनी पत्रकारांना ब्रेकिंग न्यूज देतोय, विरोध करणारे या जिल्ह्यातून परत जाणार नाही. एवढ्याच काळा वाजता 4 मी पाहतो म्हटलं फक्त टाळा मारतच मागे बोलतो, काय म्हणतो बघतो, इकडे किती इकडे किती, पहिल्या रांगेत काय. चुकीचं वाक्य असतं ते मला सांगा बाबा, दादा, हे चुकीचं वाक्य आहे, दुरुस्त करून द्या. आता पत्रकार परिषदेच्या नंतर आहे ते, नाही त्याला सांगायचं दुरुस्त कर. बांधव एक रुपयाने 3.5 लाख खर्च होणार, हजारो लोक कामाला लागणार, हजारो कुटुंबांना आधार मिळणार आर्थिक. विचार केला उद्धव आणि तुला आता मी नाव विचार केला लोकांच्या पोटचा, इथल्या कोकणी माणसाच्या मुलांच्या शिक्षणाचा, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढावं, मुलांना शिक्षण द्यावं, लोक सुखी समाधानी व्हावे, यासाठी उद्योगधंदे लागतात.
यासाठी शेती प्रक्रिया उद्योग लागतात. ही शेती पिकवताय ना, फळ तयार होत आहेत ना, यांचे प्रक्रिया उद्योग होतील ना, तर त्या पिकाचा फळांची उत्पन्नात 4 पट वाढवू, 4 पट, पुढे 5 पट, 10 पट. ते उदाहरण सांगतो, मी अनेक वेळा हे सांगतो. सिंधुदुर्गात मी काम करताना अनेक जणांना सांगितलं, फोन बंद करा. अनेक लोकांना सांगितलं, बागायतदारांना, तुम्ही प्रक्रिया उद्योग करा. अनेक जणांनी सुरू केलं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास रत्नागिरी टुडे या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.